विहिरीत पडलेल्या बिबट्याला केले रेस्क्यू. सिंदेवाही तालुक्यातील देवाडा येथील घटना. विहिरीत पडलेल्या बिबट मादीचं रेस्क्यू करून प्राण वाचवले. सदर घटना सिंदेवाही तालुक्यातील आज सव्वीस डिसेंबरला घडली आहे. ब्रह्मपुरी वन विभागातील सिंदेवाही वन परिक्षेत्रातील उपक्षेत्र नवरगाव नियतक्षेत्र नाचनमट्टी अंतर्गत येत असलेल्या देवाडा येथील विठोबा मारुती उईके राहणार रामाळा यांचे देवाडा येथील शेतशिवार गट क्रमांक एकशे चौतीस मध्ये विहिरीत बिबट मादी पडली असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार वनपरिक्षेत्र अधिकारी सिंदेवाही प्रादेशिक यांनी अधीनस्थ कर्मचारी व अतिशीघ्र दल सिंदेवाही यांच्यासह घटनास्थळ गाठले. सदर बिबट मादीला विहिरीबाहेर काढण्यासाठी सिंदेवाही वन परिक्षेत्रातील अधीनस्थ कर्मचारी व अतिशीघ्र चमू सिंदेवाही यांनी शर्थीचा प्रयत्न करून सदर बिबट मादीला विहिरीतून यशस्वीरित्या बाहेर काढले. सदर रेस्क्यू करताना सिंदेवाही वन परिक्षेत्रातील विशाल सालकर, वन परिक्षेत्र अधिकारी सिंदेवाही एस बी उसेंडी, क्षेत्र सहाय्यक नवरगाव के डी मसराम, वाय एम चौके वनपाल, आर आर you Sindewahi N D Shahare वनरक्षक, विकास एरमे वनरक्षक, विनोद चिकराम वनरक्षक, निखिल राठोड वनरक्षक, संतोष पेंदाम वनरक्षक, गोकुलदास राठोड वनरक्षक, हेमराज सोरते वनरक्षक, ऋषिकेश जावडे वनरक्षक, विवेक फुलझेले वनरक्षक, रवी मारभते, कमलाकर बोरकुंडवार वाहन चालक यांनी सहकार्य केले. सदर कारवाई पार पाडताना पोलीस स्टेशन सिंदेवाहीचे पोलीस उपनिरीक्षक सागर महल्ले व त्यांचे कर्मचारी यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याचं कार्य पार पाडले. जेरबंद केलेला बिबट मादीची वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणी केली असता ती वैद्यकीयदृष्ट्या सदृढ व सशक्त असून तिला निसर्गमुक्त करण्यात येणार आहे. Bureau news seven Marathi, Sindewahi, Chandrapur.